नमस्कार शेतकरी मित्रांनो ग्रेट शेतकरी आपल्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती अकोला या ठिकाणी बावीस क्विंटल अवकाळलेली जाते काबुली हरभरा जास्ती दर आहे सात हजार एकशे वीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी एकोणचाळीस क्विंटल अवकाळी जाते काबुली हरभरा जास्ती आहे सहा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये क्विंटल पुढील बाजार समिती कारण या ठिकाणी तीन हजार क्विंटल अवकाली जास्ती आहे सहा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल पुढील बाजार समिती रिसोड जिल्हा वाशिम या ठिकाणी एक हजार पन्नास क्विंटल अवकाली जास्ती आहे पाच हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे रुपये क्विंटल पुढील बाजार समिती अमळ्या या ठिकाणी तीन हजार पन्नास क्विंटल लागवली जास्त दर पाच हजार नऊशे पाच रुपये क्विंटल आणि सर्वसाधारणाऱ्या पाच हजार नऊशे पाच रुपये क्विंटल जातायचा चापा हरभरा